नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेक्सच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते वीस रुपये बोर्डेक्सची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो. भाग्यश्री व्हाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो. पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विकलेली आहे. कलकत्ता झेंडू चाळीस रुपये ते सत्तर रुपये. पिवळा झेंडू चाळीस रुपये ते साठ रुपये. लाल झेंडू मोठा पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या पाच रुपये ते पंधरा रुपये प्रति गड्डी आज सोप्याची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कार्नेशन एकशे पन्नास रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. पिंक डीजी पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच. कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केट विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये एकशे साठ रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव पंचवीस रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला दोनशे पन्नास रुपये ते तीनशे रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा येलो शेवंती साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच दोनशे रुपये ते दोनशे चाळीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव तीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पा पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.